मसाले सगळे साफ करून घेतले मी, मिरच्या वगैरे देठं काढून घेतली आणि थोडंसं असं उन्हामध्ये पण वाळवल्या छान कडक एकदम. लवंगी मिरची छान सुकलेली होती एकदम खणखणीत आणि बेडगी मिरची जी आहे ना ती थोडीशी उन्हामध्ये ठेवायला लागली. तर आता masala भाजायला सुरुवात केली आहे. मसाले सगळे स्वच्छ करून घेतले आणि आता पहिलं विदाऊट तेलाचे मसाले भाजून घेते. त्याच्यामध्ये जायपत्री आणि मायपत्री ज्या दो वीस वीस ग्रॅम होत्या ना त्या पहिल्या कोरड्याच भाजून घ्यायच्या, सुक्या भाजून घ्यायच्या, बिना तेलाच्या. बिना तेलाचे तीन प्रकारचे मसाले आधी आपल्याला भाजून घ्यायचे. त्यामध्ये जायपत्री आणि मायपत्री हे वीस वीस ग्रॅम पहिल्यांदा भाजून घ्यायचे, एकसारखे भाजायचे. कढई जे आहे ते मीडियम फ्लेमवरच ठेवायची. मसाले जास्त करपले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, नाहीतर मग मसाले करपले तर पूर्ण आपला masala असा करपट करपट लागतो. तर एकदम जे आहे ना ते असे हलक्या फ्लेमवर भाजून घ्यायचे. त्यानंतर भाजून घेतली विलायची. विलायची एकदम छान अशी हलक्या याच्यावर विदाऊट तेलाची गरम कढईमध्ये फुलेपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर भाजून घेतली मी खसखस, जी वीस ग्रॅम खसखस होती ती पण बिना तेलाची भाजून घेतली. म्हणजे जायपत्री, मायपत्री, खसखस आणि विलायची ह्या विदाऊट तेलावर मी भाजून घेतल्या. आता टाकून घेतलं एक दोन चमचे तेल, एकदम छोटे चमचे, तेलाचा वापर जास्त करायचा नाही. त्यामध्ये आता तीस ग्रॅम लवंगा टाकून घेतीये. लवंगा पण व्यवस्थित फुलू द्यायच्या, एकदम अशा करपून द्यायच्या नाही याची काळजी घ्यायची. एकसारख्या हलवत राहायचा, गॅस मोठा करायचा नाही. तर लवंगा अशा छान फुलू दिल्या की मग त्याच अगोदर भाजलेल्या मसाल्यावर लवंगा आपल्या काढून घ्यायच्या. हे बघा फुलतात त्या लगेच, वास पण यायला लागतो आपल्याला लवंग भाजल्याचा आणि मग लगेच लवंगा काढून घ्यायच्या. लवंगा आपल्या त्याच भांड्यामध्ये काढून घेऊ. आता माझ्याकडे दुसरं भांडं नव्हतं त्यामुळं मी असं खोलगट मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये सगळं एकत्रित टाकून घेते. आता कुठले मसाले एकत्र करायचे आणि कुठले वेगळे ठेवायचे हे सगळं तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. लवंगा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतलं पुन्हा एक छोटा चमचा तेल आणि त्यामध्ये आता मिरे टाकून घ्यायचे सगळे. काळी मिरी जी आहे ना ती सगळी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर एक साथ हे पण छान असं भाजायचं. काळ्या मिऱ्यासोबतच मी नाकेश्वरी जे आहे ते पण नागकेशर म्हणतात, नाकेश्वरी म्हणतात, हा पण एक मसाल्याचा पदार्थ आहे. तर आता हे थोडं थोडंसं एकदम, त्यामुळे मी काय वेगवेगळं भाजत बसत नाही. तर काळी मिरी, नागकेशर आणि स्टारफूल हे असं एकत्रितच भाजून घेते सगळं. एक चमचा तेल वापरलेलं आहे, अगदी कुठेही तेलाचा वापर जास्त करायचा नाही. एक चमचा तेलामध्ये काळी मिरी, स्टारफूल, आणि नागकेशर हे भाजून घेतले. पुन्हा त्याच मसाल्यावर काढून घ्यायचं आपल्याला. आता पुन्हा कढई ठेवली आणि कढईमध्ये आता परत थोडंसं तेल टाकून आपल्याला नाही सॉरी तेल न टाकता आपल्याला जिरे जे आहे ना ते जिरं आणि शहाजिरं, साधं जिरं भाजीसाठी वापरतो ते वीस ग्रॅम आणि शहाजिरं वीस ग्रॅम, असं हे दोन्ही एकत्र, आणि त्यामध्ये जी वीस ग्रॅम बडीशेप घेतली होती तीही टाकून घ्यायची. शहाजिरं, आपलं भाजीचं जिरं आणि बडीशेप ही पण अशी मंद आचेवर छान अशी लाल भाजून घ्यायची. आणि याचा सुगंध इतका छान येत होता ना, वास खूप छान येत होता. तर हे पण असं मंद आचेवर भाजून घ्यायचं, जास्त करपून द्यायचं नाही, काळपट होऊ द्यायचं नाही. पूर्ण मग मसाल्याला एक प्रकारचा कडवट वास येतो आणि सगळ्या आपल्या मसाल्याची चव, एवढी केलेली मेहनत आणि खर्च पण आपला वायाला जातो. तर मग आता हे पकडून त्याच्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं. परत हे सगळं भाजून झालेले मसाले एकावर एकच टाकून घ्यायचे, वेगवेगळे भांडे भरवायचे नाही आपल्याला. आता टाकून घेतीये एक तीन चमचे तेल आणि त्यामध्ये आता हे सगळे मसाले एकत्रित भाजायचे आपल्याला, ज्यामध्ये दालचिनी, सुंठ, सुंठ अखंड होती त्याला थोडी टेचून टेचून अशी तुकडे केले, दालचिनी, सुंठ आणि masala विलायची वीस ग्रॅम असं सगळं भाजून घ्यायचं. दालचिनी, सुंठ आणि masala विलायची हे पण छान असं एकसारखं भाजायचं. फक्त एकदम पाच पाच मिनिटाच्या अंतरावरच मसाले सगळे आपल्याला काढून घ्यायचे. आपल्याला त्याला कुठेही जास्त वेळ कलर बदलू द्यायचा नाहीये. हे पण काढून घेते आता. आता पुन्हा त्याच सेम कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकून आपल्याला टाकून घ्यायचे त्यामध्ये कुटलेले हळकुंड, एकशे पंचवीस ग्रॅम हळकुंड आहेत एवढ्या मसाल्यासाठीचं प्रमाण, एकशे पंचवीस ग्रॅम हळकुंड. तर ते अखंड नाही ठेवले मी, एका हळकुंडावर असं बत्त्याने हे करून आहे ना थोडं थोडंसं तेलामध्ये असे आपल्याला कलर सुटेपर्यंत, आणि हळकुंड पण फुलतात बरं का छान असे, तर हळकुंड फुलेपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचे, तेलामध्ये परतून घ्यायचे, जास्त काळपट होऊ द्यायचे नाही. आता हळकुंड जे आहे ना ते आपल्याला वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचे, यामध्ये टाकायचे नाही, वेगळ्या वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आणि हळकुंड भाजल्यानंतरचा वास जो आहे ना तो पूर्ण घरामध्ये दरवळला होता, इतका छान वाटत होता ना हळकुंड भाजल्या तेलामध्ये परतल्याचा वास बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता ह्याच कढईमध्ये तेल न घालता, जी तेलकट कढई आहे ना त्याच कढईमध्ये तेल न घालता आपल्याला वीस ग्रॅम तमालपत्र किंवा तेजपत्ता हे आपल्याला फक्त असे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. मऊ असतात ना तर आपल्याला जे आहे ना कडक होईपर्यंत, असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे गरम कढईमध्ये. आता ते भाजून झाले की ते टाकून घेतोय आता परत आपण मसाल्यावरती. यामुळे एक मसाल्याला वेगळा सुगंध येतो. आता दोन चमचे तेल टाकले एकदम नॉर्मल आणि आता टाकून घ्यायचं त्यामध्ये दगडफूल. हे सगळ्यात लास्ट हे करायचं आणि एकदम पातळ असतात दगडफूल, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ अजिबात त्याला कुठेही परतवायचं नाही आहे आणि कलर चेंज करायचा नाही आहे. अगदी गरम करायचं एक दोन मिनटात आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचे त्याच मसाल्यावर परत. आता त्या कढईमध्ये विदाऊट तेल न घालता दगडफूल घालेपर्यंत भाजेपर्यंतच तेल टाकले. आता टा टाकून घ्यायचे आपल्याला तीळ, पांढरे तीळ. तीळ पण जास्त डागवायचे नाही, तडतड वाजेपर्यंत. आणि ज्यावेळेस तीळ उडायला लागतात ना तडतड असे, त्यावेळेस तिळाचा रंग झाला की आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. आणि इथे थोडीशी कढई सटकली हातातनं, तर सांडशी थोडी हे झाली होती. आणि आता तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस जो मी रेडीमेड आणला होता, घरी किसला नाही. अर्धा किलो खोबऱ्याचा किस आहे, तो असा एकसारखा मंद आचेवर चॉकलेटी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कुठेही खोबऱ्याचा किस करपू द्यायचा नाही, करपला तर कडवट लागेल, एवढी काळजी घ्यायची. एकसारखा हात चालला पाहिजे, एकसारखा masala भाजला गेला पाहिजे. तर छान असं ब्राऊन कलरचं होईपर्यंत खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, बघू शकता या कलरचं खोबरं झालं, याच्यापेक्षा काळपट करायचं नाही. तर अशा कलरचा खोबऱ्याचा किस झाला ना तर आता हे वेगळ्या घमेल्यामध्ये मी काढून घेते. ते जे भाजलेले मसाले होते ना गरम मसाले, त्यात नाही काढला बरं का. खोबऱ्याचा किस हा वेगळा काढला आणि तो वेगळाच दळायला द्यायचा. आता दोन चमचे तेल घातलं पुन्हा आणि अर्धा किलो धने जे घेतले होते ते अर्धा किलो धने पूर्ण भाजायला टाकले ते.
एकदम व्यवस्थित धने पण छान असा सुगंध येईपर्यंत धने आपल्याला भाजून घ्यायचे ते एकदम व्यवस्थित. तर बघू शकता या पद्धतीने आणि छान असे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. धन्याला एक वेगळा सुगंध येतो. हे गावरान धने आहेत, हिरव्या कलरचे धने होते, फार छान धने होते. धने पण भाजून घेतले आणि त्याच मसाल्यावर पुन्हा टाकून घेतले. फक्त खोबरं वेगळं ठेवलं बरं का, बाकी सगळा masala एकत्रच केला. आता विदाऊट तेल न टाकता, तेल न टाकता विदाऊट तेलाचा आपल्याला पहिली भाजून घेतोय आपली बेडगी मिरची. तर ही बेडगी मिर मिरची आपल्याला भाजून घ्यायची, ही काही तिखट नाही आहे, अगदी असा मिरचीला चटका बसेपर्यंत भाजून घ्यायची, एकसारखी डागू द्यायची, करपू द्यायची नाही. मिरचीवर चकाकी बघू शकता तुम्ही, मिरच्या फार छान भेटल्या मला. कोथमिरे कंपनीचे पॅकिंग होते, त्याची बेडगी मिरची मिळाली मला. मस्त अशी चकाकी आहे मिरचीवर. जर अशी चकाकीवाली चमकवाली मिरची घेतली ना तर मग आपल्या मसाल्याला पण तशीच चमक येते आणि भाजी आपली एकदम तर्रीदार, रंग वगैरे सुंदर होते. तर आता अशा प्रकारे बेडगी मिरची आणि लवंगी मिरची दोन्ही मिरच्या आपल्याला चटका लागेपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरचीला चटका लागेल असं, आणि तेल नाही टाकायचं. तर यावेळेस आहे ना थोडा ठसका होण्याची शक्यता असते घरामध्ये, कारण लवंगी मिरची असल्याकारणाने थोडा ठसका होईल. तर त्यावेळेस तुम्ही नाकाला रुमाल वगैरे बांधून मास्क वगैरे लावून असं करू शकता. तर दोन बॅचेसमध्ये मी बेडगी मिरची भाजून घेतली आहे. आता टाकून घेते आहे लवंगी मिरची. लवंगी मिरची पण पातळ कातड्याची मिळाली. वरचं साल जे आहे ना अगदी पातळ आणि चमकदार लांब पातळ अशी मिरची मला मिळाली. त्याचं बी पण फार भयानक तिखट होतं. आणि सगळ्या मिरच्या वगैरे मग अशा पद्धतीने भाजून घेतल्या. आता यामध्ये जे आहे ना दोन पदार्थ राहिले, ते म्हणजे खडे हिंग आणि जायफळ. तर हा जो दहा ग्रॅम खडे हिंग मी न तळता टाकतीये आणि जायफळ पण तळून भाजून घेतलं नाही, तेही अगदी तसंच टाकून देते. आता छान प्रकारे सगळा masala एकजीव करून घेऊ. मिरची बघू शकता किती चटकदार भाजली आहे आणि रंग पण तुम्ही बघू शकता. तर छान गार झालेला masala मी डब्यामध्ये भरून घेतला. जायचं आहे आता कांडपवर कुटायला.